हॅलो, मी आज तुम्हाला गड्डू चिंकी आणि स्विमिंग पूल शाळेचं याची गोष्ट सांगणार आहे. एकदा गड्डू चिंकी शाळेतनं येतात आणि ते आपल्या आईला सांगतात की आई, उद्या स्विमिंग पूल आहे शाळेमध्ये. तर मग आई म्हणते की अरे बाई, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. चिंकी म्हणते, पण मला थोडी भीती वाटते. तर मग त्याची आई म्हणते, अरे याच्यात घाबरण्याची काय गोष्ट आहे चिंकी, तर मग तू सगळ्यात जास्त चांगलं पोहशील. पण तेवढ्यात गड्डू म्हणतो डरपोक डरपोक करून. तर मग त्या गड्डू चिंकीची आई म्हणते की असं नाही बोलायला पाहिजे गड्डू, त्याचं त्याची हिंमत वाढव की ते आज पण घाबरले तर उद्या पण घाबरेल. तर मग दुसरं मग त्यांची आई म्हणते की बाबा ऑफिसनं येताच आपण स्विमिंग कॉस्ट्यूम घ्यायला जाऊ. तेवढ्यात बाबा येतात आणि मग सगळे तर तर मग स्विमिंग कॉस्ट्यूम घेण्यासाठी दुकानात जातात. पण तेवढ्यात आई म्हणते की तुम्ही दोघं सेम आकारचे यांनी सेम आकार आणि सेम कलरचे घ्या. चिंकी म्हणते मला हो आई हे आवडलं. गड्डू म्हणतो हो आई हे मला आवडलं. तर मग ते दुसऱ्या दिवशी तयार होतात आणि जातात. तर मग स्विमिंग पूलचे जो सर असतात ते म्हणतात की गुड मॉर्निंग मुलांनो, आज तुम्हाला शिकवणार आहे की कसं पोहतं ते. तर मग तर मग सगळे ओके सर म्हणतात. मग त्यांच्या एक असिस्टंट येतो नाही तो म्हणतो की ती जो रिंग असते ते कसे घालायचे शिकवतो. मग सगळे पटापट पटापट सगळे मुलं उडी मारतात, पण चिंकी भीतीने तिथेच उभे राहते. तर मग सर विचारतात, क्या झालं चिंकी, तू पाण्यात का नाही जात आहे? तर मग चिंकी म्हणते, सर मला भीती वाटते. तर मग सर म्हणतात, अरे चिंकी तुला काहीही होणार नाही आहे, रिंगने तुला सुरक्षित आहे तू, तू जा. तर मग गड्डू आणि बाकी सगळे बोलवतात, पण गुड्डी जो असते ते म्हणते ये ना चिंकी, गड्डू म्हणतो की घाबरायची काही गरज नाही आहे चिंकी, तुला खूप चांगलं वाटते. तर मग गड्डू म्हण गुड्डी म्हणते हो ये ना. तर मग गड्डू बाहेर येतो, त्याचा हात जो आहे तो पकडून घेऊन जातो आणि म्हणतो की मी हळूहळू हात सोडतोय. तो डोळे उघडतात. मग ते उलट चिंकी खुश होते. सर म्हटलं बघितलं, मी म्हणत होतो ना घाबरायचं नाही, मस्त वाटते ना तुला? तर मग ती म्हणते हो सर. आणि मग ते घरी येते आणि आईला खुशीची बातमी देते की मला जी निवडणूक झाली. तर मग आई म्हणते बघितलं, शेवटी तो भीतीला विजय पावलाच. तर मग तर मग आपल्याला या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की कधीही घाबरू नये. अशी होती गड्डू चिंकी आणि शाळेचं स्विमिंग पूल याची गोष्ट. बाय.